नमस्कार काल आपल्याला चांगलं माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये झाला आहे आणि त्या पावसामुळे त्या ठिकाणी सर्व जनतेवर विस्कळीत झालं आहे तरी आज आपल्याला सीना नदीवर पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे पूर येतो आहे आणि चांदी धरणातनं साडेतीस हजाराला किंवाचं पाणी त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाला आहे कसा पुरी धरणातनं सत्याहत्तर सिनाथ कोळेगावमधून चाळीस हजार आणि जे आणि मलिकपेठला जॉईन होणारी मोगवती नदीमधून पंचेचाळीस हजार जवळपास दोन लाख क्युसेकचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं पन्नास पा साठ हजार क्युसेक आता दोन लाख क्युसेक नार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये हिमगाव असेल दारफळ असेल आज उंदरगाव असेल केवळ असेल राहुल नगर वा असेल वाकाव असेल अनेक गावामध्ये त्या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरणार आहे तरी माझं आपल्याला सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणाहून सगळे माझे सरकारी बांधव शशीदार साहेब पुराण मॅडम जिल्हाधिकारी साहेब सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे आपण घरातून त्या ठिकाणी बाहेर जावं येते शेतकऱ्यांना देखील या निमित्तानं आव्हान आहे आपल्या जनावरां का जनावरांची काळजी घ्या जनावर आपली सुरक्षित ठिकाणी हलवा हलवाला जीवितहानी होणार नाही ना। जनावरांची जी जीवितहानी होणार नाही आणि आज आपले पंचनामे करत असताना आज आपले पंचनामे चालू होते परंतु पुन्हा एकदा पुर आल्यामुळं आज सगळी यंत्रणा पंचनाम्याऐवजी या लोकांना मदतीला आहे त्यामुळं पा पुराचं पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा पंचनामे चालू होते पंचनाम्याचा आग्रह आत्ता आप लगेच आपण कारण परंतु आज आपण सगळ्यांनी मिळून आपल्या ज्या अडचणीतल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं आपल्या सर्व गावगावचे तरुण सरळांनी यामध्ये हिरिरी भाग यावा आम्ही देखील यामध्ये आपल्या सगळ्यासोबत आहोत आता आपल्याला कोणाला काही प्रसंग असेल अडचण असेल पण त्या ठिकाणी माझ्याशी संपर्क करा तहसीलदार साहेब आहे पी आय आय एनडाईफची जवान आपण काळजी घ्यावी आणि कुठलंही उलट पाहिजे कुणी तरुणानी करू नये ही सर्वांना नम्र विनंती आपण सगळ्यांनी सुरक्षित राहावं हा एवढं आव्हान करतो